हाय मित्रांनो, how are you? कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगले आहेत. तर नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात आणि आज आ बनवणार आहे anda bhurji मस्तपैकी, म्हणजे ऑमलेट बनवणार आहे. म्हणजे माझ्यासाठी मी भुर्जी बनवणार आहे, यांच्यासाठी ऑमलेट बनवणार आहे. त्याच्यात बघा कांदा, टमाटा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकले, थोडंसं हळद पण टाकले, मीठ पण टाकले. तर आत्ता फक्त अंडे फोडायचे. अगोदरची पण तयारी दाखवली असते तुम्हाला, पण कॅमेरा पकडायला कोणच नव्हतं, त्यामुळं म्हटलं जाऊ दे. अंड्यात काय पांढरं पांढरं दिसलं बघ. हो थांबा, अंड्यात काहीतरी पांढरं कांडच आहे हे, कुठलं जाऊ दे. <laughs> अंड्यात थोडं थोडं पांढरं दिसलं काहीतरी.
तुला काय वाटलं पिल्लू आहे?
नाही, एकदा तर अंड लय सडकून निघालं होतं बाई, म्हणून मला भीती वाटते अंडे. असतं थोडंसं हे वाटतं पांढरं पांढरं काहीतरी असं. आणि ना मित्रांनो, अंडेच नेहमी चेक करून घेत जावा, अंडे कधी कधी खराब पण निघतात. आलो होते आता आम्ही ना लय अंडे खातो बरं का, पण काही म्हणा तुम्ही, हो का कसं झालं, अंधार पडलं काय त्याच्यात? हो
अंडा कमी मटेरियल जास्ती झालं.
कळतं होय मम्माला. हा
त्याच्यात आहे ना अंडा कमी आणि मटेरियल जास्ती आहे.
आता दोन अंडे टाकले की
तरी पण बघ किती आहे.
आता काय करायचं, लाईट लाव.
लाव ना लाईट, दोन्ही लाईट चालूच आहे.
हा मोबाईलचा टॉर्च चालू आहे का? अच्छा, तुला कसं जातं फिक्क फिक्क दीदीसाठी.
मला साधं हां, मला हाफ बॉईल कर.
हा बॉय
एक हाफ बॉईल आणि एक हां, त्यात जरासा कांदा मसाला टाक.
फुल बॉय. ओके, ह्याच्यात टाकू का मग?
हां, मीठ, हळद आणि कांदा मसाला.
हो, तुझ्यासाठी एक अंडा, सगळ्यांसाठी दोन दोन अंडे आणले. त्याच्यात काहीच टाकलं नाही अजून. थांब जरा तयार होऊ दे मग टाक. हो का, अंड्याची पोळी बघा कशी आपली, फाटू नको म्हणजे झालं म्हणायचं.
फाटली.
नाही त्याला अजून हे करते, अजून हे झाले नाही. तर तुझ्या अंडा तळायची तयारी करून घेते. मीठ टाकते, मीठ ना फक्त
हम्म. आणि हळद टाक ना.
टाकते टाकते टाकते.
आणि थोडंसं कांदा मसाला.
बघ
बाय.
हे अंड जळायचं आमचं. उई झाला एकदाच गोल. ह्यांना ना अंडे गोल लागतात, पण ते आता व्हायला तर पाहिजे ना. पण छान झाली अंड्याची पोळी, मस्त झाली बघा. हो का बघा. आणि आज मी फुलके केले तर
तेल नाही टाकलं?
तेल टाकते मी पप्पाला जेवायला द्यायचं म्हणलं.
नाही नाही, ह्याच्यात फुलकी का केली?
असंच आज फुलके खाऊशी वाटलं म्हणून. हो का तर बघा, थांबा तुम्हाला अंड दुसरं पण बनवून दा. तेल पडलं होतं वाट, आपलं पाणी पडलं बघ, उडालं जरा.
पाणी.
कसं आहे, कसं जे येतं तसं बनवायचं आणि खायचं. लोक कसं बनवतात आपण तसं नाही बनवायचं.
पसरव त्याला.
हम्म. बघ
हे पण गोलच.
ओ
गोल म्हणले मी.
हा गोलच करते बाई, तर असंच ठेवते. आणि माझ्यासाठी मी भुर्जी बनवते. थांबा थोडे दोन पाचच मिनिटं थांबा जरा. अगं ते, ते तुटतेच ग, मी तरी काय करू. हो का दीदीचं अंड तुटलं, एकच अंड होतं तुटलं ते पण. हो का आता हे अंड काढते. आता हा बॉईल ना, आता हे अंड इथं ठेवते. ओके हा बॉईल.
हा बॉईल नुसतं मीठ टाक त्याच्यात.
हा बघा कसे अंडे तोडते मी.
नुसतं मीठ.
टनाक टनाक अंड्याचा हा धुवून टाकायचं लगेच.
मीठ टाक.
हा टाकते बाई टाकते, नको टेन्शन घेऊ. बघ
बास, तू बघ ना किती मला बघ. ही फोडू नको, फोडू नको.
नाही फोडत.
उडतंय किती ते. काढू का का राहू दे अजून?
ते हे झालं असेल का?
हा म्हणजे अजून जरा शेक पलटी मारायची का असं सगळं?
मग काढ. बरोबर. नाही नाही, असंच. मम्मी फुटलं ना बघ.
नाही फुटत. नशीब काय झालं नाही अंड्याला. अंडा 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 बघा मस्त.
हे हाफ बॉईल आणि हे फुल.
हम्म.
आता मम्मीचा अंडा.
आता माझं बघा, माझं काय नाही, सिंपल साधं बघा.
उलट आमचं.
मी मस्त अंड्याची भुर्जी बनवते. बघा आपल्या हिरव्या मिरच्या टाकते, दोन टाकते, दोन मस्त पैकी. करा करा कांदा कापलं, करा करा मिरच्या टाकलं. साधं सिंपल. तर दोन अंडे टाकते त्याच्यात. हे बुर्जी का करून खायचं माहितीये का? मला आवडतं आणि पुरतं पण चपाती बरोबर खायला. आले हात धुवून. मस्त वास येत आहे ना? हा मीठ जरासं हळद टाकते. तेल कमी वापरले मी, जास्त नको तेल. कसं वाटतं? थोडंसं तेल टाकावं लागेल वाटतं. मसाला टाकू का थोडंसं, म्हणजे कलर यायला.
वरनं कोथिंबीर. बघा कसलं भारी झालंय बघा आता. बघा आता मस्तपैकी
मस्त गरमागरम anda bhurji.
या खायला मग. चला तर आता जेवते मी, <coughs> खोकलाच लागला मला. चला मग बाय बाय.